नमस्कार, मी शुभांगी पाटील. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे दिव्य बेळगाव चंदगड लाईव्ह न्यूज म्हणजे DBC live news. गव्याच्या हल्ल्यात एक मजूर ठार, अडकूरजवळ घटना. चंदगड तालुक्यातील अडकूर गावाजवळ शेतातील गवत गोळा करण्यासाठी गेलेल्या एका मजुरावर रानगव्याने केलेल्या हल्ल्यात मजुराचा दुर्दैवीरित्या मृत्यू झाल्याची घटना घडली. हा मजूर कर्नाटक राज्यातील हुक्केरी तालुक्यातील बोळशनहट्टी येथील आहे. अडकूर येथील सदानंद देसाई यांच्या गावठाण नावाच्या शेतात गवत मजूर यल्लाप्पा मल्लाप्पा गुडकाई, वय 50 वर्ष, मूळगाव बोळशनहट्टी, तालुका हुक्केरी हा गवत गोळा करत होता. त्याला शौचाला आल्यामुळं तो शेतातील ओढ्यात गेला होता. याच दरम्यान त्याच्यावर रानगव्याने अचानक हल्ला केला. त्यामुळे त्याच्या डोक्याला, हाताला तसेच कानाजवळ मार लागल्याने तो गंभीर जखमी झाला. त्या अवस्थेत त्याला उपचारासाठी चंदगड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण त्याचपूर्वी त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केलं. ह्या घटनेची नोंद चंदगड पोलीस ठाण्यात झाली आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल देसाई करत आहेत. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.